नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण चौथे, शूद्र आणि आर्य यांचा संघर्ष. पॉईंट 2. आर्य वंशाबद्दल युरोपियन ग्रंथकारांचे दुसरे असे सिद्धांत आहेत की आर्य लोक बाहेरून हिंदुस्थानात आले आणि त्यांनी मूळच्या रहिवाशांवर स्वाऱ्या करून त्यांना जिंकले. या दोन सिद्धांतांचा विचार पृथकपणे करणे बरे होईल. आर्यवंशाचे लोक कोणत्या प्रदेशातून हिंदुस्थानात आले असावेत, आर्य लोकांचे मूळ स्थान कोणत्या प्रदेशात होते हे शोधून काढण्यासाठी अनेक प्रकारची मते व दृष्टिकोन पुढे मांडण्यात आले आहेत. त्यांची संख्या पाहून कोणाचेही मन भांबावून जाईल. आर्याचे मूळ स्थान शोधून काढायचे तर ते मानव वंशाची प्राथमिक भाषा असेल तीवरून शोधून काढावे लागेल, असे मत प्रोफेसर बेन्फे यांनी मांडले आहे. या प्रश्नासंबंधी प्रोफेसर बेन्फे यांचे जे विचार आहेत त्याचा सारांश प्रोफेसर आयझॅक टेलर यांनी पुढील शब्दात दिलेला आहे. आर्यवंशाचे जेवढे लोक जगात पसरले आहेत व ते हल्ली ज्या भाषा बोलतात त्या सर्व भाषांची मातृभाषा एक असली पाहिजे. या मातृभाषेचा कोश तपासून पाहिला तर त्यातील काही शब्दांवरून आर्यवंशाचे मूळ स्थान कोणते हे शोधून काढता येईल, अशा प्रकारचे प्रोफेसर बेन्फे यांचे मत आहे. या मताला पुष्टी देण्यासाठी त्यांनी पुढील मुद्दा मांडला आहे. अस्वल व लांडगा यासारखी काही जनावरे आणि बीच व बर्च यासारखी काही झाडे आर्यवंशातील अगदी पहिल्या प्रथम लोकांना माहिती असली पाहिजेत. ही जनावरे व झाडे समशीतोष्ण प्रदेशात म्हणजे युरोपात उत्पन्न होतात. सिंह व वाघ ही जनावरे व पाम वगैरे झाडे ही दक्षिण आशियाच्या हवेतच उत्पन्न होतात व ती हिंदी व इराणी लोकांनाच माहीत आहेत. सिंह, वाघ व उंट ही जनावरे व पाम वगैरे ही आशियात उत्पन्न होतात. त्यांची नावे आर्यवंशाच्या मातृभाषेत आढळत नाहीत. यावरून असे दिसते की कास्पियन समुद्राच्या पूर्वेकडील प्रदेशातून आर्य लोक वसाहतीसाठी दुसरीकडे गेले. हा सिद्धांत सबळ वाटत नाही. ग्रीक व हिंदी लोकांनी सिंहाला जे नाव दिले त्या नावाचे आर्याच्या मातृभाषेतील एकाही शब्दाशी साम्य जुळत नाही. ग्रीक व हिंदी हे जर आर्यवंशाचे धरले जातात तर त्यांच्या भाषेत सिंहाचे जे नाव आहे ते आर्याच्या मूळ भाषेतील शब्दांशी जुळावयास पाहिजे. प्रोफेसर बेन्फे यांच्या सिद्धांताला अनेक विद्वानांनी पाठिंबा दिला. त्यापैकी गिगर हा प्रमुख होता. मात्र प्रोफेसर बेन्फे यांचे मत असे होते की आर्याचे मूळ स्थान काळ्या समुद्राच्या उत्तरेकडील प्रदेश होय आणि गिगर यांनी असे मत प्रदर्शित केले की आर्याचे मूळ स्थान जर्मनीचा मध्य प्रदेश किंवा पश्चिम प्रदेश होता. गिगर याने बेन्फे सिद्धांतात बरीच महत्त्वाची भर टाकली आहे यात शंका नाही. आर्यांच्या मातृभाषेत काही झाडांना जी नावे दिली आहेत त्या नावांशी जुळणारे शब्द व नावे सदर झाडांना इतर आर्य भाषेत सापडतात. यावरून गिगरने आपला सिद्धांत बळकट केला. याशिवाय फर, लोहाळे, राख, बर्च, बीच, ओक यांची जी नावे आहेत त्यांचा संबंध आर्य भाषेतील मूळ धातूकडे पोहोचतो.
कोकेशस पर्वताचा प्रदेश हे आर्यांचे मूळस्थान होय असे मत मांडणाऱ्या विद्वानांचा दुसरा पक्ष आहे. त्याचे म्हणणे असे आहे की कोकेशस पर्वताच्या प्रदेशात राहणारे लोक आर्याप्रमाणेच मऊ व कुरळ्या केसाचे, सरळ व अणकुचीदार नाकाचे आणि मनोवेधक चेहऱ्याचे आहेत. म्हणूनच कॉकेशस पर्वताचा प्रदेश हे आर्यांचे मूळ स्थान असले पाहिजे. या मुद्द्यासंबंधी प्रोफेसर रिप्ले यांचे खालीलप्रमाणे म्हणणे आहे. निळ्या डोळ्याचे व सुंदर आकाराची डोकी असणारे जे आर्य लोक आहेत त्यांचे मूळ पूर्वज कोकेशियन प्रदेशात राहत होते असे म्हणणे गैर आहे. हे दोन गोष्टींवरून सिद्ध करता येते. पहिली गोष्ट अशी की काळ्या व कुरळ्या केसाच्या व सुंदर चेहऱ्याच्या आर्याचे पुढील वंशज ओसेट्स हे आर्य असोत वा नसोत, एवढी गोष्ट खरी की ते आसपासच्या इतर लोकांच्या मानाने फारसे महत्त्वाचे व वजनदार लोक नाहीत. कॉकेशियन प्रदेश सौंदर्ययुक्त स्त्री पुरुष उत्पन्न करतो अशी त्याची ख्याती आहे. ओसेट्स लोक सुंदर तर नाहीतच, पण लढवय्येही नाहीत. ते जर लढवय्ये असते तर रशियन गुलामगिरीच्या साखळ्या तोडून स्वतंत्र होण्याचा एक तरी प्रयत्न त्यांनी केला असता. कॉकेशियन लोक हे विशेष चेहऱ्यामोहऱ्याचे व बांध्याचे लोक आहेत असे कोणी समजू नये. डोळ्यात भरण्यासारखे त्यांच्यात काहीही नाही आणि लोकात दिसून येणारा चेहरा मोहरा कोकेशियन लोकात कसा आढळेल बरे? कॉकेशियन लोक म्हणजे निरनिराळ्या भाषा बोलणारे, अनेक धर्म पाळणारे आणि भिन्न भिन्न रीती पाळणारे लोक आहेत. ते एका प्रकारचे लोक नाहीत, तर ते अनेक लोकांची खिचडी आहेत. अशी स्थिती असता कॉकेशस प्रदेश हा एखाद्या विशिष्ट लोकांचा मूळचा प्रदेश होय असे कसे म्हणता येईल? उलटांशी या प्रदेशात अनेक लोक येऊन राहिले व मेले आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या भाषा व रीतीभाती मातीत गाडल्या गेल्या. या सर्व गोष्टीवरून हेच सिद्ध होते की कॉकेशियन प्रदेश हा एखाद्या लोकांचे मूळ स्थान नसून कबरस्थान झालेला आहे. मग तो आर्याचे मूळ स्थान कसे होऊ शकेल?
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.